राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा एकशे चौदावा भाग. आपलं पाण्यावरचं बोलणं चाललेलं होतं, पण दोन माहितीचे तुकडे हाती आले आणि त्यावरनं लक्षात आलं की आज जरा एका वेगळ्या विषयावरती तुमच्याशी बोललं पाहिजे. सौर ऊर्जेच्या संदर्भात काही माहिती मिळाली. सौर ऊर्जेच्या संदर्भात दोन सरकारी योजना आहेत. एक आहे घरच्या विजेकरता सौर ऊर्जेचा वापर करा आणि दुसरी आहे मागेल त्याला सौर पंप योजना. पहिल्या योजनेमध्ये राज्यामध्ये जवळपास पाऊण लाख घरांमध्ये सौर ऊर्जेचा वापर सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांचं विजेचं बिल कमी झालेलं आहे आणि इथून पुढे पंधरा वीस वर्ष त्यांना विजेचं बिल जवळपास नील असं येईल असं चित्र आत्ता या अठ्ठ्याहत्तर हजार घरांमध्ये त्र्याहत्तर हजार घरांमध्ये झालेलं आहे. यांचंच अनुकरण करून हा आकडा वाढत जाईल असं आपल्याला बघावं लागेल. शेतकऱ्यांच्याकरता वीज येईल, अपरात्री वीज आली तर पाण्याचं कसं करायचं हा मोठा प्रश्न होता आणि त्यावरचा उतारा म्हणून मागेल त्याला सौर पंप अशी योजना महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली होती आणि यामध्ये लाभार्थ्याला फक्त दहा टक्के रक्कम भरायची होती. तीस टक्के रक्कम राज्य सरकार भरणार होतं आणि साठ टक्के रक्कम केंद्र शासनाकडनं येणार होती. लाभार्थी जर अनुसूचित जाती जमातींचा असेल तर त्याच्याकरता ही रक्कम पाचच टक्के होती, पाच टक्के रक्कम भरायची होती. आता अशा या योजनेमध्ये काल कालच्या या माहितीच्या तुकड्यावरनं असं लक्षात येतंय की राज्यामध्ये जवळपास एक लाखाच्या वर लोकांनी या मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांचे आता फायदे काय काय आहेत बघा. त्यांना विजेचा खर्च नाही, त्यांना जेव्हा त्यांना पिकाला पाणी द्यायचं असेल तेव्हा ते देऊ शकतात, वेळेचं बंधन नाही, पिकाच्या गरजेप्रमाणे पाणी पुरवठा करता येणं शक्य होणार आहे आणि विजेचा खर्च वाचणं हा सर्वात मोठा भाग आहे. त्याहूनही आश्चर्याची गोष्ट अशी आहे, रंजक गोष्ट आहे की एक लाख एक हजार जे पंप बसवले गेलेले आहेत त्यापैकी जवळपास पन्नास हजारच्या वर पंप हे मराठवाडा विभागात बसवले गेलेले आहेत. म्हणजे मराठवाडा विभागाने याचा जास्तीत जास्त फायदा घेतलेला आहे असं दिसतंय. पायाभूत सुविधांवरचा खर्च अशा योजनांमधनं वाचतो. विजेची लाईन ओढा नको, खांब बसवा नको, त्याकरता सहा सहा महिने थांबा नको, चटकन सौर मोटर बसवली की दुसऱ्या दिवसापासनं तुमच्या शेताला पाणी देण्याचं काम सोपं होत जातं.
यामधनं एकच मला सांगायचं आहे की योजना खूप येतात, योजना चांगल्या असतात, धोरणकर्त्यांनी अभ्यास करून योजना ठरवलेल्या असतात, परंतु योजनेचं यश जे आहे ते लाभार्थ्याच्या हाती आहे. ती योजना माझ्याकरता जास्त फायदेशीर पद्धतीनं मी वापरीन असा जर लाभार्थ्यांनी निश्चय केला तर प्रत्येक योजना यशस्वी होण्याच्या शक्यता वाढतात आणि लाभार्थ्याला सुद्धा त्याचा फायदा मिळतो. आज घरगुती विजेबाबत अठ्ठ्याहत्तर हजार घरांना, त्र्याहत्तर हजार घरांना जो फायदा मिळाला आहे तो, आणि शेतीच्या संदर्भात सिंचनाकरता जी वीज वापरायची आहे त्याकरता जवळपास एक लाख शेतकऱ्यांना जो फायदा मिळाला आहे तो तो जर विचारात घेतला तर याचं अनुकरण करणं आणि पर्यायानं पर्यावरणाचं रक्षण करणं या सगळ्या गोष्टी आपोआप घडून येणार आहेत. विकासाच्या बदलत्या निकषांवरती आपण चर्चा करतोय तर प्रत्येक विकासाचं साधन हे पर्यावरण पूरक असलं पाहिजे असा आजकालचा आग्रह आहे आणि तो आग्रह दुर्लक्षित करून विकासाच्या साधनांचा वारेमाप वापर आपण करू शकत नाही. तर विकासाच्या पर्यावरणाला पूरक असा हा सौर ऊर्जेचा प्रकल्प किंवा योजना आहे आणि त्याचा जास्तीत जास्त लाभ घेणं हे लाभार्थ्यावरती अवलंबून आहे, हे सांगण्याकरता आजचा हा व्हिडिओ केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.